नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं विचार केला आणि खऱ्या अर्थानं शोकांतिका म्हणायची म्हटलं तर आत्ता सध्या जो चाललेला आहे तो अध्यात्मातील सर्वात नीच काळ चालू आहे. नीच काळ याचा अर्थ भोंदूगिरी, लबाडगिरी हे पूर्वीपासून चालूच आहे, पण आत्ताच्या काळामध्ये जे काही चालू आहे हे अतिशय धोकादायक, अतिशय नीच पातळीवरती जाऊन चालू आहे. आणि दुःख या गोष्टीचं वाटतं की जे सर्वसामान्य भक्त आहेत, श्रद्धाळू भक्त आहेत, हे असे भूलभुलयांच्या पाठीमागे लागतात. या भूलभुलयांचं यांना चांगलं वाटतं, इथं फसतात, पैशाला फसवलं जातात, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक लुबाडणूक केली जाते आणि भूलभुलयांच्या पाठीमागं हजारो लोक लागलेले आहेत, याचं दुःख वाटतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये हजारो मंत्र, हजारो तंत्र, हजारो उपासना मार्ग आणि हे सर्व असताना सर्वसामान्य भक्ताला हे कळतच नाही की आपण नक्की काय केलं पाहिजे, किंवा जे स्वतःला गुरु समजतायत त्यांनाही कळत नाही की याला काय दिलं पाहिजे. त्यांना एवढंच कळतं की वेगवेगळ्या स्कीम आणून यांना लुबडतं कसं येईल. आणि या दृष्टिकोनातून अनेक समस्या लोकांना भेडसावत असतात आणि या अनेक समस्यांचं एकच उत्तर म्हणून मी ध्यानधारणा योग शिबिर हे चालू केलेलं आहे. आत्तापर्यंत 4 शिबिरं झालेले आहेत. आत्ता जे 5वं शिबिर आहे ते रविवार दिनांक 31/12/2023 रोजी आहे. आता अनेक लोक म्हणतात की ध्यानधारणा तर आम्ही घरी पण करू शकतो, इथं येऊन एवढं विशेष काय केलं जातं? तर असं नाही. ध्यानधारणा ही योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली केली आणि त्याचे काही बीज मंत्र असतात, काही गुप्त मंत्र असतात आणि हे सर्व व्यवस्थित केलं तर माझ्या ध्यानधारणा शिबिरामध्ये जे लोक आलेले आहेत त्यांना जे अनुभव आले ते त्यांच्याच भाषेत मी सांगतोय. अनेक लोकांची <clears throat> अडलेली संचार वारी, बांधलेले वारे संचार मोकळे झाले. अनेक लोकांना असं वाटत होतं की शरीरामध्ये काहीतरी आहे, पोटात काहीतरी आहे, मानेवर काहीतरी बसलंय, असे वेगवेगळे त्रास होत होते आणि त्यांचं म्हणणं होतं की हे दुष्ट शक्तीचे त्रास आहे. त्यांच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर चेडा वगैरे अशा शक्तींचे हे त्रास आहेत. आणि अनेक लोकांचे शिबिरात आल्यानंतर हे त्रास निघून गेले. अनेक लोकांना भक्तीमध्ये लक्ष लागत नव्हतं. भक्तीला बसलं, जपाला बसलं की मन भरकटायचं, अनेक विचार यायचे आणि मंत्रामध्ये ध्यानामध्ये लक्ष लागायचं नाही. यांचं ध्यान लागायला लागलं. आपल्या इथं असे 2 युवक आहेत शिबिराला येणारे, जे माझ्या प्रत्येक शिबिराला येतात. त्यांचं 3-3 तास, एका वेळेला 3 तास ध्यान लागतं, देहभान विसरून त्यांचं ध्यान लागतं. अनेक लोकांना अनेक ताणतणावाचा त्रास होते, भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, डोक्यात विचारांचं चक्र चालू राहायचं, कुठं लक्ष लागायचं नाही, विसरभोळेपणा व्हायचा. म्हणजे त्यांना मानसिक विकार तर झालेला नव्हताच, परंतु बाह्य त्रासामुळं त्यांचं मन विचलित झालेलं होतं. अनेक लोकांना झोप लागायची नाही, झोपेच्या वेळेला देखील तेच तेच विचार यायचे. विद्यार्थी होते ज्यांना अभ्यासात लक्ष लागायचं नाही, एकाग्रता व्हायची नाही, स्मरणात राहायचं नाही, असे एक ना दोन अनेक त्रास होते. आणि माझ्या शिबिरामध्ये समाजातील प्रत्येक स्तरातील लोक येत असल्यामुळं त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले आणि या अनुभवाच्या शिदुरीनुसार मी हे सांगतोय की त्यांना हे अनुभव आले, यातून ते बाहेर निघाले, भक्तीमध्ये मन रमू लागलं. त्याचबरोबर इथं जे आपण मंत्र साधना करतो ध्यानामध्ये, यामधून हे शिकवलं जातं की घरातील वास्तुदोष कसा काढायचा, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, दुष्टशक्तींच्यापासून <coughs> कसं वाचायचं किंवा तुमचं हवं ते ध्येय साध्य कसं करायचं, जीवनात यशस्वी कसं व्हायचं, याचे जे काही टेक्निक या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवलं जातं हे अतिशय अमूल्य असं आहे. जे लोक येऊन गेले त्यांना माहीत आहे. त्यामुळं खरं पाहिलं तर याची फी 1,500 रुपये आहे, पण याची फी तुम्ही शब्दात नाही करू शकणार.
सकारात्मकता तुम्हाला
4-4, 5-5 लाख रुपये देऊन सुद्धा ज्या लोकांचे त्रास गेले नव्हते ते लोक स्वतः सांगतात की त्यांचे त्रास इथं गेले.
विस्मरण होत आहे.
1,500 ही फी काहीच नाही, परंतु जीवनाची एक शिदोरी मिळेल, भक्तीचा मार्ग मिळेल, जीवनाचा मार्ग मिळेल. आणि एकंदरच आपण या शिबिराला याल त्यावेळेला ह्या शिबिराचं महात्म्य आपणास कळेल.
करायची लागेल.
आज काय झालंय, आपण व्यसनावारी पैसे घालवतोय, भोंदू लोकांच्याकडे जाऊन पैसे घालवतोय, <coughs> पण योग्य ठिकाणी येत असताना आपण हजार प्रश्न विचारत असतो, असं का, तसं का, हे होईल का, ते होईल का. परंतु असे विनाकारणचे फालतू प्रश्न विचारू नका. तुमच्या पुढं साखर ठेवली आणि मी त्या साखरेचं कितीही वर्णन केलं तरी जोपर्यंत ती साखर तुम्ही चाखून पाहत नाही तोपर्यंत त्याची गोडी कळणार नाही. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण शिबिराला या. या शिबिरामध्ये मी ध्यान धारणेच्या वेगवेगळ्या पद्धती शिकवत असतो. त्यामध्ये असे काही गुप्त मंत्र आहेत ते मंत्र शिकवत असतो आणि सप्तचक्र जे शरीरामध्ये असतात त्याचे सुद्धा असे काही बीज मंत्र आहेत ते शिकवत असतो. आणि हे एकंदरच केल्यामुळं डोकं शांत राहतं किंवा जे मगाशी मी सांगितले लोकांना आलेले अनुभव हे येतात, याच्याही पेक्षा वेगळे अनुभव येत असतात. त्यामुळं माझी एक विनंती राहील की इतके पैसे घालून तुम्ही थकला इकडं तिकडं, तर एकदा योग्य ठिकाणी या. कारण योग्य ठिकाणी येताना लोकांना नको वाटतं, तमाशाला गर्दी असते, कीर्तनाकडे लोक वळत नाहीत. त्यामुळे जीवनाचा तमाशा करून घेऊ नका. कीर्तन आयुष्यात आनंद आणतं, शांती आणतं आणि तमाशा उच्छृंखलपणा आणतं. म्हणून आज हे कलियुग आहे, मलाही मान्य आहे, इथं असत्याचा बोलबाला होईल, असत्य उंच उंच उड्या मारेल, परंतु सत्य हे कोणत्याच युगामध्ये हारलं नव्हतं, आजही हारणार नाही. तुम्हाला मी आमंत्रित करतोय की या शिबिराला या, यामध्ये तुम्हाला खूप काही मिळून जाईल. त्याचबरोबर या शिबिराची फी आहे 1500 रुपये फक्त. हे शिबिर सातारा शहरापासून पुणे बेंगलोर हायवे नजीक 30 किलोमीटर अंतरावरती आतीत या परिसरामध्ये आहे. या शिबिराची वेळ 11 ते 5, सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत आहे. या शिबिरामध्ये जेवण, चहा, पाणी याची व्यवस्था असते, बरोबर काय आणण्याची गरज नाही. त्याचबरोबर NH 4 Pune Bangalore highway असल्यामुळं महाराष्ट्रातील काय भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही आलात तरी इथं यायला भरपूर गाड्या उपलब्ध आहेत, सुपर ST थांबतायत. त्याचबरोबर रेल्वेने यायचं असेल तर कराडलाही रेल्वे स्टेशन आहे, सातारलाही रेल्वे स्टेशन आहे. तुमची इथं काही गैरसोय होणार नाही. ज्यांना लांबून यायचं आहे ते आदल्या दिवशी जरी इथं आले तरी देखील त्यांची आमच्या शेजारीच एक भक्त निवास आहे का देवस्थानाचं, तिथं त्यांची सोय करता येईल. फक्त आपण भाग घ्या आणि जीवनाचं काहीतरी सोनं करण्यासाठी या. आता हे शिबिर दर महिन्यामध्ये असतं, डिसेंबरमध्ये बी आहे, जानेवारीमध्ये पण आहे, फेब्रुवारीमध्ये पण आहे. परंतु अनेक वेळेला माझ्या कामानिमित्त <coughs> हे शिबिर आयोजित करता येत नाही. 4 रविवारी जर मी म्हटलं तर सलग 4 रविवारी हे घेता येईल. जो इथं खाली नंबर मी देणार आहे या नंबरवरती आपण रजिस्ट्रेशन करावं. रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत अशी आहे की 1500 रुपये फी भरायची, गुगल पे, फोनपे या नंबरवरती करायचा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचं नाव, गाव, पत्ता पाठवायचा, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. 31 डिसेंबर रोजी हे शिबिर घेण्याच्या पाठीमागचं कारण असं की जे आपलं जुनं वर्ष 2023 होऊन जातं आहे आणि 2024 उगवतं आहे, यामध्ये जुन्या गोष्टी सर्व टाकून देऊन, मग भले तुमचे त्रास असतील ते सुद्धा टाकून देऊन नवीन वर्षामध्ये एक संकल्प घेऊन पदार्पण करण्यासाठी हे शिबिर आहे. जे 24 साल सुखात घालवण्याचं संकल्पात घालवण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी या शिबिराला अवश्य या. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय आदिशक्ती.